अलख निरंजन आदेश. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ समाधी मंदिराविषयीची सविस्तर माहिती. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र मायंबा येथे नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आहे. या समाधीच्या दर्शनासाठी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री विविध ठिकाणाहून कावडीने आणलेल्या गंगेच्या पाण्याने समाधीला स्नान घातले जाते. यासाठी मच्छिंद्रनाथांची समाधी वर्षातून एकदाच उघडली जाते. त्यामुळे देशभरातील भाविक लाखोंच्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात. मायंबा येथील मच्छिंद्रनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्तच हा व्हिडिओ असणार आहे. तर श्रोतेहो, आपल्याला अगदी छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तसेच व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा, एवढीच विनंती करून व्हिडिओला सुरुवात करत आहे. अहमदनगर बीड जिल्ह्याच्या गर्भगिरीच्या डोंगर परिसरात नवनाथांचे वास्तव्य होते. त्यापैकी नगर जिल्ह्यातील मढी येथील कानिफनाथ, आष्टी जिल्हा बीड तालुक्यातील मायंबा येथील मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी येथे आहे. कारखेल परिसरात अडभंगीनाथांची, मीरावली पहाडावरील मिनीनाथ, जानपीर येथे जालिंदरनाथ, हिवरा येथे रेवणनाथ असे सर्वच नाथांचे वास्तव्य येथे दिसून येते. हे नवनाथांच्या ग्रंथातून सिद्ध झालेलेच आहे. मायंबा येथील मच्छिंद्रनाथांचा यात्रोत्सव पाडव्याच्या दिवशी सालाबादप्रमाणे असतो. या दिवशी मच्छिंद्रनाथांची समाधी वर्षातून एकदा उघडली जाते. तिच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. श्रीमद भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री ऋषभ देवांच्या शंभरपैकी नऊ नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या नऊ मुलांनी जगदुद्धारार्थ अवतार धारण केले. त्यातील कवी नारायणांनी प्रथम अवतार असलेले श्री मत्स्येंद्रनाथ होते. <clears throat> Shri नवनाथ कथासार या मालुकवी विरचित दृष्टांत स्वरूप ग्रंथात उल्लेखित केल्याप्रमाणे कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केला होता. श्री मत्स्येंद्र हे नामकरण धारण केले. श्री मत्स्येंद्रनाथ हे नाथपंथांचे आद्य नाथाचार्य होत. कौलमताचे व हटयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथांपैकी एक असणाऱ्या कौलज्ञान निर्णय या नावाच्या संस्कृत ग्रंथाचे जनकत्व विद्वानांच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. सिद्ध परंपरांमध्ये मच्छिंद्रनाथांचे स्थान आदरणीय मानले जाते. मध्ययुगातील भक्ती चळवळींमध्ये प्रमुख भूमिका बजावणे या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक मानले जातात. जगात सर्वात प्रथम श्री भगवान शंकरांकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला ज्यांनी शिकवला ते स्वामी मच्छिंद्रनाथ होते. विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण श्री गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारे महायोगी म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ होय. शाबरी विद्या म्हणजे भानामती किंवा बंगाली चेटूक करणारी विद्या नाही, तर देवादिदेव महादेव आदि माया पार्वती भिल्लनीच्या रूपात असताना तिला लोकभाषेत सांगितलेला वेदच होय. असे संपूर्ण जगाला आवर्जून सांगणारे जगातील महापुरुष म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ. महादेवांच्या मानसपुत्राला म्हणजेच वीरभद्राला स्वतःच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा झालेला गर्व अहंकार संपूर्णपणे घालविण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषीश्रेष्ठ स्वामी मच्छिंद्रनाथ हेच होते. मच्छिंद्रनाथ महाराजांनी जो लपंडाव मांडला त्यात त्यांनी पृथ्वी, तेज, आप, वायू व आकाश अशी रूपे धारण केली. तेवढेच सोडून गोरक्षनाथांनी त्रिखंड अगदी चाळणीत चाळून काढले, पण त्यांना स्वामी मच्छिंद्रनाथ सापडले नाहीत, अशी देखील आख्यायिका मच्छिंद्रनाथांची आहे. नवनाथांपैकी आद्य गुरु बडे बाबा श्री मच्छिंद्रनाथ महाराज संजीवनी समाधी मंदिर मायंबा, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. नाथांचा जन्मोत्सव ऋषीपंचमीला साजरा केला जातो. नाथ संप्रदायी मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचा अवतार मानतात, तरी सांप्रदायिक नाव मच्छिंद्र किंवा मीन हे प्रसिद्ध आहे. श्री मच्छिंद्रनाथांच्या जयंतीनिमित्त श्री मच्छिंद्रनाथ गड म्हणजे सावरगाव मायंबा येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथ गडावर नाथांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. त्यामुळे येथील वातावरणात एक वेगळेच चैतन्य अनुभवता येते. याशिवाय हे स्थान गर्भगिरीच्या माथ्यावर असल्यामुळे सभोवतालचा निसर्ग मंदिराच्या सुंदरतेत आणखीनच भर टाकून नाथांच्या चरणी आपली सेवाच रुजू करीत आहे असे वाटते. भक्तांच्या उत्साहाच्या आणि भावभक्तीच्या सुगंधाने परिसर अगदी उल्हासित होतो. गडावर श्री मच्छिंद्रनाथांची चैतन्य समाधी आहे, आपण ज्याचे दर्शन घेतच आहात. येथून जवळच पाठीमागे धोंडाई देवीचे मंदिर आहे. ही देवी नाथांनी मानलेली बहीण आहे. गडावर अखंड धुनी असते, ती कधीच विझत नाही. धोंडाई देवीच्या डोंगराखाली एक तलाव आहे, त्याला देवतळे तलाव असे म्हणतात. गडावर जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते आहेत आणि आता तर मढी ते मायंबा नवीन रस्ता झालेला आहे. मायंबा सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधी दर्शनासाठी दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेनंतर राज्यातून व राज्याबाहेरून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. तर मच्छिंद्रनाथ जयंती उत्सवानिमित्त व पाडव्याच्या यात्रेनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मच्छिंद्रनाथांची ही समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीने आणलेल्या पाण्याने समाधीला आंघोळ घातली जाते आणि त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो.
श्रोते हो, मी ज्यावेळेस हे व्हिडिओ शूटिंग करायला गेलो होतो त्यावेळेस मला या ट्रस्टचे अध्यक्ष दादासाहेब चितळे तसेच सचिव बाबासाहेब म्हस्के यांनी खूप सहयोग केला, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. भेटूया लवकरच अशाच माहितीसह आणखीन व्हिडिओ घेऊन. मच्छिंद्रनाथांचे नवनाथांचे अलख निरंजन आदेश.